या ठिकाणी प्रभाग क्रमांक चौदा सावरकर नगरमधील सर्व समस्त रहिवाशांना दिवाळीमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज खरं तर शिवसेना कार्यकर्त्यांचा स्नेहसंमेलन मेळावा दिवाळी फराळ या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि या ठिकाणी सर्व शिवसैनिक, महिला आघाडी आणि युवासेना या ठिकाणी जमा झाले होते. खरं तर आता येत्या काळामध्ये निवडणुकीचे पडघम या ठिकाणी वाजायला सुरुवात झालेली आहे. खरं तर गेल्या अनेक वर्ष ज्या महापालिका निवडणुकीची वाट सर्व या ठाणेकर बघत आहेत त्याची कुठेतरी चाहूल या ठिकाणी लागलेली आहे आणि या तीन महिन्यामध्ये या ठिकाणी महापालिका निवडणुकीचा निकाल या ठिकाणी अपेक्षित आहे. मी या ठिकाणी प्रभाग क्रमांक चौदामधील रहिवाशांना आवाहन करतो की गेले अनेक वर्ष या ठिकाणी जे प्रस्थापित नगरसेवक लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी या ठिकाणी जी काही कामं केली आहेत आणि त्या कामाची जी काय बोमाम आहे या ठिकाणी मी जसा पाण्याच्या टाकीचा उल्लेख करतो की पाणी वेळेवर न येणं, खरं बघायला तर गेले तीस वर्ष हा प्रश्न प्रलंबित आहे. फक्त नगरसेवक रहिवाशांना फसवण्याचं काम या ठिकाणी करतात की पाणी येईल पाणी येईल. खरं बघायला तर या सावरकर नगरला पाण्याची टाकी आहे, पण रहिवाशांना खरं तर पाण्याची बोमाम आहे. वाहतूक कोंडीची जी काही समस्या आहे त्याकडे आम्ही बघतो की रवेची माता चौक, आई माता मंदिर परिसर, वर्तनगर नाका या ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या आहे या ठिकाणी अजूनही सुटलेली नाही. खरं बघायला तर या ठिकाणी एक मच्छी मार्केट, भाजी मार्केटची व्यवस्था या परिसराला पाहिजे होती, ती अजूनही या परिसराला या लोकप्रतिनिधी दिलेली नाही. फक्त निव्वळ थापा मारण्याचं काम या ठिकाणी लोकप्रतिनिधी करतात आणि या ठिकाणी आमच्या सावरकर नगरचे रहिवासी, म्हाडा वसाहतमधील रहिवासी, फुलेनगर आणि लोकमान्य नगरच्या रहिवाशांना, विजयनगरच्या रहिवाशांना फक्त निव्वळ धुळफेक करण्याचं काम या ठिकाणी लोकप्रतिनिधी केलेलं आहे. या ठिकाणी मी महाविकास आघाडीच्या माध्यमातून सांगू इच्छितो की या ठिकाणी यावर्षी हा बदल अपेक्षित आहे आणि मी रहिवासी आणि मतदारांना आवाहन करतो की जर खरोखर तुम्हाला या विभागातील नागरी समस्या जर सोडवायच्या असतील तर या प्रभाग क्रमांक चौदामध्ये बदल हा दिसणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी उद्धवसाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे ठाकरे शरद पवार साहेब, राहुल गांधी साहेब या ठिकाणी एक महाविकास आघाडीची जी काही एकजूट आहे ती अशीच या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्ताने दिसेल आणि या ठिकाणी विकास कामाचा महापूर येत्या काळात सर्व रहिवाशांना दिसेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.